महाडमध्ये उधळलेल्या रेड्याने पाच ते सात जणांना उडवले तिघे जण गंभीर जखमी महाड शहरामध्ये मागील बाजूस असलेल्या हेडीतून एक उधळलेला रेडा आला व त्याने रस्त्यात एक दुचाकी स्वारावर हल्ला करून त्याला जखमी केले त्यानंतर तो रेडा भिलारे मैदानाच्या दिशेने गेला भिलारे मैदानात एकाला उडवून पुढे एका कारलाही त्या रेड्याने उडवले त्यानंतर हा रेडा काकरतडे मोहल्ला बाजूला जाताना एका तरुणाला उडवून एसटी स्टँडवर एका तरुणीला उडवून गंभीर जखमी केले स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने शहरातील काही नागरिक थोडक्यात बचावले असून रेडा डोंगराच्या दिशेने पळून गेल्याचे समजते पोलीस प्रशासन व पशुवैद्यकीय प्रशासन या उधळलेल्या रेड्याचा शोध घेत आहेत सिटी इंडिया न्यूज साठी निलेश लोखंडे महाड रायगड